नमस्कार मित्रांनो, Balumama farm या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी सकाळच्या व्हिडिओवरती बरेच लोकांच्या कमेंट्स आल्या की तुम्ही सकाळचं जे आहे ते सकाळी तुम्ही मुरघास देताय, परंतु हे जे तुमच्याकडे पिल्लं आहेत कोकऱ्यांचे किंवा करडं यांच्यासरी खुराक म्हणून काय देताय सध्या? तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी यांना खुराक म्हणून जे आहे तर ते आपण पूर्णपणे भुसा याच्यामध्ये कपरे मिक्स अशा पद्धतीने यांना खुराक देतो. तर भुसा देण्याचं कारण हे आहे की सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यांनी पाणी वगैरे भरपूर प्यावं आणि भुसा दिल्याने काय होतं की थोडंसं खायला यांना वेळ लागतो आणि ते म्हणजे हळूहळू खातात. तसं का मका वगैरे जर दिलं तर ते फास्टमध्ये खाऊन घेतात, त्यामुळे भुसा वगैरे हळूहळू खातात आणि भुशानं कसं थोडंसं चमक वगैरे मारते. म्हणून सध्या आपल्याकडे मकाचे रेट खूप वाढलेले आहेत. मका सध्या तीन हजार एकतीसशे रुपये आहे मार्केटमध्ये, त्यामुळे मकावरती आपण काही खर्च करत नाही. तर भुसा जे आहे ते चौदाशे रुपये पन्नास किलो याप्रमाणे मिळते आपल्याला अवेलेबल घरपोच. तर त्यामुळे आपण सध्या भुसा व कपरी हे दोन्हीचं मिक मिक्स मिश्रण देतो आहे. त्याचप्रमाणे मेंढ्यांनासुद्धा देत आहे. तर भुसा आणि कपरी यांना ब मोठ्या प्रमाणात दिली जाते. खायला एवढं ह्या पिल्लांना तरी सध्या तरी यांना खायला एवढं आपण त्या ठिकाणी देतो आहे. पलीकडच्या बाजूला मेंढ्या आणि शेळ्या आहेत, त्यांना थोडं थोडं दिलं. मेंढ्यांना दोन शेर देतो आपण भुसा आणि अर्धा शेर कपरी, आणि शेळ्यांना एक शेर भुसा आणि अर्धा शेर कपरी याप्रमाणे त्यांना खुराक दिला जातो. यांना दोन शेर कपरी आणि चार शेर भुसा एवढं यांना भरपूर होऊन जाते. तर याच्यामध्ये साधारणतः तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये एक वीस पिल्लं आहेत, त्यांना एवढा खुराक सफिशियंट होते. तर अशीच आपण वेगवेगळी माहिती दररोज प्रोव्हाइड करणार आहे. कशी वाटली माहिती कमेंट करून सांगा. आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या नवीन जे मेंढी पालनाचा व्यवसाय करू इच्छितात त्यांना शेअर करू इच्छित करू शकता. धन्यवाद मित्रांनो, असाच प्रतिसाद देत चला.